Audio Jungle. Audio Jungle.
ISCCM सोलापूर शाखेची नवीन कार्यकारिणीची बिनविरोध निवड. भारतीय क्रिटिकल केअर मेडिसिन सोसायटी ISCCM सोलापूर शाखेच्या 2025-2027 कार्यकालासाठी नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवडून आली आहे. ही निवड एकात्मता, व्यावसायिक सुसंवाद आणि शहरातील क्रिटिकल केअर क्षेत्राला नवसंजीवनी देणारी ठरली आहे. नवीन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष डॉक्टर निर्मल तापडिया, सचिव डॉक्टर रामचंद्र विन्नू, कोषाध्यक्ष डॉक्टर योगेश भीमराव राठोड, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर फिरोज सय्यद, डॉक्टर रोहित आमले, डॉक्टर रविंद्र गुंडेली, डॉक्टर योगेश सोमाणी, डॉक्टर विजय शिवपुजे. निवडणूक अधिकारी डॉक्टर एस. एम. रुद्राक्षी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. माजी अध्यक्ष डॉक्टर यतीन जोग, माजी सचिव डॉक्टर महेंद्र जोशी, माजी कोषाध्यक्ष डॉक्टर पी. आर. जोशी आणि माजी अध्यक्ष व मार्गदर्शक डॉक्टर हर्षवर्धन जोशी यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या सुपूर्द करताना पुढील कार्यकालासाठी महत्त्वाचे कार्यसूत्र आणि उद्दिष्ट स्पष्ट केली. सोलापुरातील सुप्रसिद्ध क्रिटिकल केअर व संसर्गरोग तज्ज्ञ आणि आधार क्रिटिकल केअरचे संचालक डॉक्टर योगेश भीमराव राठोड यांनी कोषाध्यक्षपद स्वीकारताना म्हणाले, सोलापुरात ISCCMचे व्यापक रूपात संस्थात्मकरण करून अधिकाधिक नवोदित डॉक्टर, रेझिडंट्स आणि विद्यार्थी यांना यात सहभागी करून घ्यायचे आहे. अधिक शैक्षणिक परिषदांचे आयोजन, नवनवीन कोर्सेस आणि ISCCMचे महत्त्व वाढवण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. पारदर्शक आणि आर्थिक व्यवस्थापन, उत्तम कार्यक्रम नियोजन आणि राष्ट्रीय पातळीवर सोलापूर शाखेची छाप निर्माण करणे हे माझे ध्येय आहे, असे ते म्हणाले.